ज्ञानराधा बँकेचे पैसे कधी मिळणार, कोण देणार, बँका कधी सुरू होणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता सुनील न्यूज. जर तुम्हाला ज्ञानराधा बँकेची ठेवी परत मिळवायच्या असतील तर तुम्हाला सर्वप्रथम ज्ञानराधा बँकेच्या शाखा सुरू होऊन द्याव्या लागतील. त्यासाठी जनतेला एक आव्हान आहे की जेव्हा ज्ञानराधा मल्टिस्टेट यांच्या शाखा सुरू होतील तेव्हा तेथील कर्मचारी वर्गाला पहिल्यांदा सुरेश ज्ञानबा कुटे यांना रुजू करावं लागेल, कारण की कर्मचारी वर्ग हा सध्याला जनतेच्या होणाऱ्या त्रासामुळे हा सध्या त्रस्त आहे. त्यामुळे कर्मचारी वर्ग हा तेथे ड्युटी करण्यासाठी येण्यास भीत आहे किंवा त्यांना होणाऱ्या वारंवार कामावर येणाऱ्या कर्मचारी वर्गाला होणाऱ्या त्रासामुळे कर्मचारी वर्ग कामावर येत नाही. तरी सुरेश ज्ञानबा कुटे यांनी अशी विनंती आहे की त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या सर्व शाखा चालू कराव्यात आणि ग्राहकांना त्यांच्या ठेवी देण्यासाठी सहकार्य करावे, अशी विनंती हे ठेवीदार करत आहेत. तर सुरेश ज्ञानोबा कुटे हे देखील ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी त्यांची तयारी चालू आहे. ते आपल्याला 21 मे 2024 रोजी त्यांच्या ठेवी वाटपास सुरुवात करणार आहे अशी माहिती आपल्या सूत्रांनी दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्या कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.